वानेरही आले घरावर. आशूचे पप्पा करू राहिले कल्ला. आता याच्यात टाकून घेऊ. पा किती मस्त तर्री आली आपल्या भाजीले, मस्त कलर पण आला लाल लाल. आता याच्यात आपण जे चिकन शिजवलेलं होतं ते टाकून घेऊ आणि आपल्याला जेवढा रस्सा करायचा तेवढा आपण रस्सा पण करू शकतो. चला आता आपल्या भाजीले पण मस्त उकळी आली, आता मस्त तर्री पण आली. आता झाकण ठेवून देतो आणि लेकराले बोलावून मस्त आता वाढून देतो. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता आम्ही चाललो दवाखान्यात लेकराला घेऊन, कारण की लेकराले ह्या पाऊस महिना झाले पाऊस चालूच आहे आणि त्या महिनाभर पावसाच्या ना लेकराले सर्दी, ताप, खोकले, लयच तब्येता खराब झाल्या. किती काही औषधं द्या, गोळ्या द्या, काहीच बसून नाही राहिलं. तर त्याच्यासाठी आज आम्ही चाललो सरकारी दवाखान्यातनी लेकराले घेऊन. तर आयुषचे पप्पा पण येऊ राहिले. चला तुम्हाला दाखवतो. आयुषचे पप्पा, किट्टू, आरू, आशू सर्वच जण चाललो आम्ही. चला हो.
ए, लावून घे जरा गेट तू येऊ.
पायदा रे पट्टो, लय गारा हाय, माती आहे, गाडी आली रे तिकडून, आरामशीर चल लेकरं काय.
हा बाई, ऑटो जाऊ आपण PSC low.
चला ऑटो आला, ऑटोतच जाऊ आता, गाऱ्यातून जायचं काम नाही आता आपल्याला. बसा पटापटा. बरं झालं ऑटो पण भेटला, नशीब आमचं ऑटो भेटला. चला पटकन इकडे.
चला, हे घरी ना.
चला बसले का सर्वजण? चला
हा.
चला आता सगळेजण बसले, आता लयच गारा आहे रस्त्यानं. बरंच झालं बापा ऑटो भेटला. पा किती गारा आहे सारा,
कसा उभा राहील उभा.
एवढा गारा आहे सारा रस्त्यानं. लेकरायला तर एवढं टेन्शन येत जाय की एवढ्या गाऱ्यातून कसं जावा, सारे पाय भरतात म्हणत बा. गावातून किती दूर आलो तरी गारा आहेच आहे म्हटलं अजूनही. दक्षू, आय दक्षू, मजा येऊ राहिली का? लेकरायले तर लयच मजा येऊ राहिली. साऱ्या नाल्याच नाल्या खणल्या इकडे, हे साऱ्या नाल्या खणल्या रस्त्यानं, रस्त्यानं जाता येत नाही, येता येत नाही, लयच गारा आहे.
आहे की नाही तुला जाता नाही एवढा मोठा रस्ता असल्या तरी सांगू राहिली झाला नाही.
आम्हाला किट्टू सांगत की रस्ताच नाही, अजिबात रस्ताच नाही. आम्ही एवढं भेटतो गारा बाबरा पा किती गारा आहे साऱ्या रस्त्यानं.
हा रस्ता तिथं काय होय या गाड्या.
आमचा आरू तर लयच बडबड बडबड करू राहिला. आला, आली आता PSC पण आली. हा वय सरकारी दवाखाना, इकून शाळा पण आहे 10वी पर्यंत. चला उतरा रे लेकरू पटापट, आता आला दवाखाना. चला उतरा पटापट. बरं झालं बापा याटोत आलो, लवकर आलो तरी, नाही तर लेकराच्या पाया पाय न कधी येत होतो ना. आज आहे शनिवार, आज तर पटकनच लगे दवाखाना बंद झाला असता आणि दवाखाना आम्हाला भेटलाही नसता, हाती बंदच झाला असता डायरेक्ट. आरामशीर चला रे लेकर हो, पडसान ना. चला आलो आता PSC.
पा लेकरं किती खेळू राहिले, लयच मजा येते त्याईले. दवाखाना किती मस्त आहे, एकदम पॉश आहे. दोन चिठ्ठ्या काढा जाऊ ऐ. चिठ्ठ्या काढल्या, आता औषध गोळ्या घ्यायच्या आहेत. दवाखाना झाला इथं तरी फक्त मेडिकल घ्यायचं आहे. गर्दी लय आहे त्याच्यानं आता बसली मी खाली. दवाखान्यात सर्वच व्यवस्था आहे, इथं ऑपरेशन पण होतात. मस्त सरकारी दवाखाना आहे. हे आहेत गोळ्या, हे औषधा घ्या टाकून. चला चालणार रे आरू. काय लेकरं खेळू राहिले, लयच मजा वाटू राहिली त्याले. चाल ना बाबू, इकडे मस्त त्याले मोकळं वाटू राहिलं. एवढी मस्त PHC आहे म्हटलं आमच्या इकडची, एकदम पॉश आहे, हिरवंगार आहे मस्त, झाडं झुळं मस्त लगे ग्राउंड आहे मस्त, लयच मस्त आहे, झाडं गिळं मस्त लावले. चला रे लेकरं सर्वजण पटापटा पळतातच लेकरं. आता कुठं आहे ॲटोमध्ये? अजून काही चालतं का म्हणते ॲटोमध्ये? आपल्यासाठी कोण आणेन रे बापा ॲटो? एवढे जण आपण गाडीवर बसतही नाही ना. गारा किती आहे माहीत नाही काय, लयच गारा आहे ना सारा रस्त्यानं भलकसा. पण इकडे पण जागा आहे लय मोठी PHC साठी. इकडे रूम आहेत डॉक्टरच्या. या साईडनं मस्त PHC आहे आणि या साईडनं शाळा आहे मस्त, 10वीपर्यंत शाळा आहे इथंसा. आरू हे आरू किट्टू मिनू या शाळेत शिकायला असतात. किट्टू म्हणते आमची शाळा होय म्हणून दाखवा म्हणते. ढोरे अरे मस्त घोड्याचं पिल्लू पण आहे छोटंसं. चला पटपट, लय गारा आहे सारा रस्त्यानं. तिकून गाडी आली रे कायची तरी, थांबा. मस्त आहे गाड्या फवाऱ्याची मशीन. झाडपा किती मोठे मोठे झाले मस्त.
थांबा, जाऊ द्या.
असे खड्डे आले म्हणजे समजून जायचं की गाव आलं. आता गाव आलं, एवढा गारा आहे, एवढी माती आहे, भलकशीच नाही राह, चिखलच चिखल आहे, सारे पाय भरून राहिले लेकरायची. एक साईड व्हा रे, मारतीन ना कधी लाता मारतीन ना. आमचा दक्ष तर उलटा काही नाही भे. चला पया मामाच्या मागं, हा हा पटकन. पळू नका फक्त कोणी. हा तिथं लयच गारा आहे मग माई बाई, अजून कसं चालावतं तरी जास्त लागतेच आपल्याला घरी. किती गारा आहे.
अरे मस्त काय सळला का बे?
गाऱ्यातून नको जाऊ, पाण्यातून नको जाऊ रे बाबू. चला की तू लयच गारा आहे अतिशय. चला तर बाई ॲटो याला आता आला हो माई बाई ॲटो, सांगा मस्त ॲटोत बसून आलो असतो. आता अजून काही थांबलो आम्ही, गाड्या ॲटो चालले इकडून.
दक्षुपा किती भरले बापा बापा, एवढा गारा होता साऱ्या रस्त्यानं. आलो बापा आम्ही घरी. आरून तर पुरा बुटच गाऱ्यात दिला होता टाकून सर्व. जावा मम्मीला कपडे बदलून मागा. हा पडले लेकरं भरले पडले कायले चपलायचे होते. दक्षूची मम्मी म्हणते बापा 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 एवढे भरले म्हणते. लेकरं लयच भरले, खरंच भरले. हातात धुवून घ्या रे सगळेजण. चला जेवण करू, मग गोळ्या औषधं द्या लागतील. मग आज सकाळी लेकरायला दवाखान्यात नेलं होतं, त्याले मग जेवण खावण दिलं, त्याले औषध गोळ्या दिल्या. तर आता त्याले बरं वाटू राहिलं. तर आता संध्याकाळ झाली, आशूच्या पप्पांना आणलं होतं चिकन. तर आता करणार आहे मी चिकनची मस्त भाजी. तर सर्वात आधी मी काय केलं, चिकन 2-3 पाण्यानं धुवून घेतलं. 3 पाण्यानं एकदम चकचक धुवून घेतलं. पाहू शकता तुम्ही, आता काहीच याच्यात नाही, काहीच नाही राहिलं, एकदम चकचक धुतलं. गॅस पेटून घेतला मी, कारण की बाहेर भलतंसं अबाई येलाय. अबाई म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर, तर त्याच्यासाठी मी पटपट पटपट भाजी करू राहिली. जेवढ्या लवकर झाली तेवढी बरं आहे, कारण की लाईट पण जाऊ शकते ना. त्यासाठी मग मी एकदम झटपट झटपट अशी भरभर करून राहिली. त्यासाठी मी गॅस पण पेटून घेतला, कांदा पण भरभर भरभर असा कापून घेतला. नाहीतर चाकूच लागायचा वय मला, घडी भरभर जर करायला बसली तर चाकू लागला तर काय करा. हे पाय आता आपला गॅस मस्त पेटेला आहे, पावर जास्त केला मी. आता तेल घेऊन घेऊ. तेल घेतलं मी एक माप हे बाजूनं ठेवून देऊ. आता तेलाला थोडंसं गरम होऊ द्या लागेल ना, कारण की आपल्याला जिरं टाकायचं आहे त्याच्यासाठी. तर जिरं घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चम्मच. तेल गरम झालंच असेल, कारण की आता भरभर करायला लागते. अर्धा चम्मच जिरं घेतलं, जिऱ्याला थोडंसं तडतडू द्या लागेल. जिरं तडतडलं आपलं. आता याच्यात लवकरच आपल्याला कांदा कापलेला जो होता तो टाकून घेऊन चिरून घेऊ आपण चम्मचनं. कांदा मस्त लाल झाला, त्यातनी हळद मीठ टाकून घ्यायची, एक वेळ परतून घ्यायचं. परतवल्यानंतर आपल्याला लगेच याच्यातनी चिकन टाकून घ्यायचं आहे धुतलेलं, त्याला परतून घेऊ एक वेळ. गरम पाणी जर टाकायचं असलं तुम्ही गरम पाणी एक साईड करून गरम पाणी पण टाकू शकता, नाहीतर मग याच्यावर झाकण ठेवून झाकणावर पण पाणी टाकू शकता. गरम ठेवायला आपल्याला 5 मिनिटं आता असंच झाकून ठेवून द्यायला लागेल. आता हे झाकण कसं जास्त खोल नाही, तुम्ही झाकण खोल जर असलं तर झाकण खोल तर असं ठेवलं तर चालते. याच्यावर पाणी टाकायचं. आणि आता हे याच्या अंदर जे आपण चिकन टाकलं की नाही, तर चिकनले पाणी सुटते, त्यासाठी आपल्याला 5 मिनिटात तसंच शिजून घ्यायचं आहे. तर चला आता 5 मिनिटं थांबू आपण. आपलं पाणी पण मस्त तपलं, आता 5 मिनिटं झाले. आता हे गरम पाणी जे होतं फक्त तुम्हाला दाखवायसाठी घेतलं मी की असं गरम पाणी करावं लागते म्हणून, कारण की हे झाकण लहान आहे. आता याले पण पाणी सुटलं होतं, मी थोडंसंच पाणी टाकलं, पाहू शकता तुम्ही. आता आणखीन आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे, फक्त चिकन शिजेपर्यंत शिजवायचं, तोपर्यंत मसाला तयार करून घेतो मी आता. आता एका इकडे मी कांदा कापू राहिली, जाळं जाळाच आपल्याला कापायचा आहे, कारण की मसाल्यातनी आपल्याला हा कांदा वाटायचाच आहे. एका इकडे मी तवा ठेवला होता, गॅस चालू केला होता, तवा पण आता गरम झाला. हा आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि लसूणही काढून घेतला मी, एकीकडे लसूण काढून घेतला. थोडंसं आपल्याला वाट्यासाठी जिरं लागणार आहे.
तर थोडंसं जिरं घेतो आता आणि अद्रक घ्यायचं आहे आपल्याला.
सुरू.
अद्रकचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, कारण की चिकन आपलं कमी आहे, त्याच्यासाठी आपल्याला अद्रक पण कमीच वापरायची आहे. हे झाला अद्रकचा तुकडा.
सुरू.
कोथिंबीर पण कापून घेतो मी, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. कांद्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ, कारण की कांदा कसा पटकन मग भाजल्या जाते. आता कांदा काढून घेऊ आपण एका प्लेटीतनी. पाणी घेतो ना, पाटा धुवायचा आहे ना आपल्याला. सगळ्यात पहिले मसाला काढायसाठी पाणी लागेल ना आपल्याला. मसाला वाटून घेतो. पावसाचं भलकसं वातावरण आहे, पाणी येते पण भलकसं पाण्याचे थेंब थेंब चालू झाले, म्हणून मी आता घाई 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 वाटून राहिली. पाऊस झाला चालू आता. पाहिजे माजरायला असं वाटू राहिलं काही. चिकन शिजलं होतं, मी चिकन या गंजात काढला. आता हे ठेवू आपण बाजूनं. आणि तेच कढई घेतली मी, ज्या ज्या कढईत मी चिकन शिजवलं होतं तेच कढई डबल घेतली मी, काही धुतली नाही, कारण की आपल्याला याच्यातच भाजी बनवायची आहे, जास्त भांडे काही भरवायचे नाहीत आपल्याला. आता टाकू आपण याच्यात तेल. आपली कढई पण गरम झाली, त्या कढईत तेल टाकून घेऊ 2 माप. तुम्हाला जसं तेल लागलं तसं तुम्ही घेऊ शकता. तर तेल टाकून झालं, तेल पण गरम झालं. आता काय करू आपण, हा जो मसाला आहे हा मसाला वाटलेला या भाजीत टाकून घेऊ आणि आपल्याला हे परतून घेऊ तेलातून लाल होईपर्यंत, मस्त खमंग असा वास येईपर्यंत याच्यात परतून घेऊ. मसाला पण आपला मस्त भाजला गेला तेलात, मस्त लाल लाल मसाला झाला, मस्त असं तेल सुटलं आणि वास पण मस्त येऊ राहिला. आता याच्यात टाकू आपण मिरची पावडर. जसं चवीपुरतं आपल्याला मिरची पावडर लागते तसं मीठ आपल्याला कमी टाकायचं आहे, कारण की आपण मीठ हळद आधीच टाकली होती. त्यात टाकू आता गरम मसाला. एक वेळ फिरून घेऊ. फिरवल्याच्या नंतर असं फक्त काहीतरी सेकंद आपल्याला फिरवायचं आहे, कारण की मग मिरची पावडर गळून जाते. आता टाकायचं आपल्याला मसाल्याचं पाणी. जो आपण मसाला वाटला होता ना त्या मसाल्याचं पाणी टाकून घ्यायचं आणि याच्यावर 2 मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं, कारण की याला मस्त तर्री येते. मग आपल्याला एकदम झणझणीत मस्त चिकन रस्स्याची भाजी बनवायची आहे, तर याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवून देऊ. चला आता 2 मिनटं वानेरही आले घरावर, आशूचे पप्पा करू राहिले कल्ला. आता याच्यात टाकून घेऊया. किती मस्त तर्री आली आपल्या भाजीले, मस्त कलर पण आला लाल लाल. आता याच्यात आपण जे चिकन शिजवलेलं होतं ते टाकून घेऊ आणि आपल्याला जेवढा रस्सा करायचा तेवढा आपण रस्सा पण करू शकतो. चला आता आपल्या भाजीले पण मस्त उकळी आली, आता मस्त तर्री पण आली. आता झाकण ठेवून देतो आणि लेकराले बोलावून मस्त आता वाढून देतो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, ब्लॉग आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.